ओ हो हो, हम चले हम चले ओए रामचंद्र रे, हम चले हम चले ओए रामचंद्र रे. धड़क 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 धुआं उड़ाए रे, धड़क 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 सीटी बजाए रे, धड़क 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 धुआं उड़ाए रे, धड़क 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 मुझे बुलाए रे.
कुपोषणाच्या नावाने संपूर्ण देशात प्रसिद्ध असलेल्या अतिदुर्गम मेळघाट क्षेत्राची आन बान आणि शान मेळघाट रेल्वे होती, जी आज मेळघाटातून वगळून मेळघाटाच्या बाहेरून जाणार आहे, ज्याकरिता युद्धस्तरावर रेल्वे लाईनचे बांधकाम मध्य प्रदेशातून सुरू झाले आहे. मेळघाटातील जंगल क्षेत्राला अनुसरून पर्यावरण विभागाने मेळघाट रेल्वेच्या मार्गाला मेळघाटातून नाकारले होते. यानंतर मेळघाट रेल्वेकरिता संपूर्ण मेळघाटातून विविध पक्षातील पदाधिकारी आणि नेतेगणांनी रेल्वेच्या मागणीला रेटून धरले होते. कालांतराने ही मागणी मान्य न झाल्याचे बघून हळूहळू मागणी करणाऱ्यांचे आवाज कमी होऊन मेळघाट रेल्वे हा मुद्दा थंड बस्त्यात गेला होता. मात्र गेल्या काही दिवसापूर्वी भाजपाचे नेते सदाशिव खडके यांनी मेळघाट रेल्वेचा मुद्दा पुन्हा एकदा पेटवून केंद्रीय मंत्र्यांना रेल्वे मार्ग मेळघाटातूनच द्यावा अशी मागणी करून पुन्हा एकदा मेळघाटवासियांना आपल्या आन बान आणि शान मेळघाट रेल्वेची आठवण आणि गरजेची ओळख करून दिली आहे. मेळघाट रेल्वे ही आधी मीटर गेज होती, ज्याचे ब्रॉड गेजमध्ये रूपांतरण करण्याकरिता खंडवापासून अकोलापर्यंतचा जुना रेल्वे मार्ग काढून नवीन टाकण्याचे काम हाती घेण्यात आले होते. मात्र अचानक व्याघ्र प्रकल्प आणि पर्यावरण विभागाने मेळघाटातील जंगल आणि वन्य प्राण्यांच्या सुरक्षिततेला अनुसरून रेल्वे मार्ग मेळघाटातून नाकारले. ही माहिती मेळघाटात पसरताच संपूर्ण क्षेत्रातून याबाबत नाराजगी व्यक्त केली जात होती, ज्याला अनुसरून Dharniच्या धुळघाट रेल्वे डाबका गावापासून तर अमरावती जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी मेळघाट रेल्वेचा मुद्दा रेटून धरला होता. मात्र कितीही काहीही केले तरीही रेल्वे मार्ग मेळघाटातून नाकारले गेले. मात्र आता ही मागणी पुन्हा एकदा जीवित झाली असून काहीतरी होण्याची शक्यता परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. सोबतच मेळघाट रेल्वे हा मेळघाटातील प्रत्येक नागरिकांच्या हिताचा मुद्दा असल्यामुळे भाजपचे नेते सदाशिव खडके यांना मेळघाटातून प्रचंड असा नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे. हे विशेष.
विषय असा आहे की आमच्या मेळघाटमधून उत्तर भारतातून दक्षिण भारताला जोडणारी मीटर गेज रेल्वे लाईन होती ब्रिटिश काळाकडनं आणि त्या लाईनचं ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करण्याकरिता जवळजवळ 6 वर्ष आधी त्या लाईनला ब्रेक देण्यात आलं आणि मोठ्या प्रमाणात त्या लाईनचं काम पण सुरू आहे. खंडवा, मऊ, गुढी खेडापर्यंत आलेलं आहे, तिकडून अकोटपर्यंत आलेलं आहे. परंतु त्याला पर्यावरणाची परवानगी न मिळाल्यामुळं आणि एक माननीय सुप्रीम कोर्ट, माननीय नीती आयोग आणि माननीय जागतिक लेवलची वन विभागाची जी समिती आहे यांच्या एनओशा न मिळाल्यामुळं ती रेल्वे जळगाव जामोद सोनाळा हिवरखेड मार्गे तिकडून वळवण्यात आलेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की ती जी रेल्वे होती ती जीवनदायिनी होती मेळघाटातील आदिवासी, गरीब, गोर, मजदूर आणि इतर व्यापार वर्गांकरिता. तर ती रेल्वे तुकईथळपर्यंत येतच आहे. तुकईथळवरून तिला वाढीव Dharniपर्यंत वाढवण्यात यावी, नवीन रेल्वे मंजूर करण्यात यावी, नवीन रेल्वे लाईन, एवढीच विनंती करतो.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल सह शकील अहमद, विदर्भ न्यूज, मेळघाट.